gadhinglaj तालुक्यातील चिंचेवाडी येथे असणाऱ्या संत गजानन रुरल धर्मादाय हॉस्पिटल जे आहे, या हॉस्पिटलमध्ये नवनवीन ज्या अत्याधुनिक सेवा सुविधा आहेत, ह्या सेवा सुविधा येत असताना आज आपण पाहतोय की ॲम्ब्युलन्स देखील येथे रुग्णांच्या सेवेमध्ये दाखल झालेली आहे. ही ॲम्ब्युलन्स जी आहे, ही ॲम्ब्युलन्स पंचक्रोशीतील आणि सीमा भागातील रुग्णांसाठी वरदान ठरणार आहे. ती आपल्यासोबत डॉक्टर माधव पताडे आहेत. वेगवेगळ्या अत्याधुनिक सेवा सुविधा उपलब्ध करून देत असताना रुग्णांना तुम्ही आज ॲम्ब्युलन्स त्यांच्या सेवेमध्ये आणलाय, नेमका कसा फायदा होणार आहे याचा आणि काय आवाहन करता या उद्घाटनाच्या निमित्तानं?
इथे कॅन्सर हॉस्पिटल इथे कार्यरत आहे. आपलं कार्य भरपूर चालू आहे. याचा दखल घेऊन फेडरल बँकेने आपल्याला CSR फंडातून ही ॲम्ब्युलन्स डोनेट केलेली आहे. आता ही ॲम्ब्युलन्स सुरू झाल्यापासून रुग्णांना याचा भरपूर फायदा होणार आहे, कारण आपण ही सुविधा मोफत स्वरूपात रुग्णांसाठी ठेवत आहोत. आपल्या कॅन्सरचे रुग्ण आहेत, आपले प्रसूतीचे रुग्ण आहेत, त्याबरोबर आपलं NGO म्हणून सुद्धा आपण रजिस्टर झालेलो आहोत. गेल्या 2 महिन्यापासून आपण जवळपास 200 सर्जरीज या डोळ्याच्या कॅटरॅक्टच्या मोफत केलेल्या आहेत. या रुग्णांना सुद्धा नेण्या आणण्यासाठी ह्या ॲम्ब्युलन्सचा आपण वापर करतोय आणि आपण त्यांना मोफत सुविधा देतोय. आपल्याला डोळ्याचे रुग्ण आहेत, वेगवेगळे ऑपरेशन्स आहेत, त्याचबरोबर कॅन्सरचे अत्यवस्थ रुग्ण आहेत, यांना नेण्या आणण्यासाठी या 10 किलोमीटरच्या भागामध्ये तसेच ह्या पंचक्रोशीमध्ये जिथे रुग्णांना ॲम्ब्युलन्सची गरज आहे किंवा प्रसूतीचे रुग्ण आहेत, डिलिव्हरीच्या रुग्ण आहेत, त्यांच्यासाठी मोफत सेवा देण्यासाठी संत गजानन महाराज हॉस्पिटलतर्फे ही ॲम्ब्युलन्स जी आपल्याला डोनेट झालेली आहे ती आपण पूर्णपणे मोफत यापुढे रुग्णांसाठी करत आहोत.
रोगांना असणाऱ्या लोकांना कशी सेवा करावी ते बघायचं असेल तर आपल्याला ह्या SJM हॉस्पिटलमध्ये बघायला मिळते. ज्या ज्या वेळा आपण येत असतो त्या त्या वेळा एक नवीनच सेवा इथं चालू होत असते. पुण्याला, मुंबईला आणि kolhapur मध्ये जे हॉस्पिटलची सुविधा असते त्याच्यापेक्षा चांगलं आपल्याला जे खेडेगावामध्ये जे लोक आहेत त्यांच्या आरोग्यासाठी चांगला एक सेवा कुठं तर मिळत असले तर आपल्या ह्या SJM हॉस्पिटलमध्ये मिळत आहेत. आता मी आज जाऊन बघून आला, मिरजमध्ये आपल्या ह्या भागातल्या लोक डोळ्या मोफत जे ऑपरेशन होतं त्याच्यासाठी मिरजला जात होता. आज जवळजवळ 50-60 लोकांची ऑपरेशन इथं मोफत झालेले आहेत आणि असे एक अनेक सेवा इथं चालू आहेत. आणि ह्या chandgad, ajara, gadhinglaj त्या 3 तालुक्यात पहिला kolhapur जिल्ह्यामध्ये कॅन्सर पेशंट म्हणजे आपण शिरोळ तालुका ओळखला जात होता. आताची परिस्थिती तसं बघितलं तर प्रत्येक आपली ह्या तीन तालुक्यामध्ये जास्त कॅन्सर पेशंट वाढलेला आहेत. आम्ही इथं कॅन्सर पेशंट भरपूर लोकांना बघून आलेले आहेत. त्यांची कुठलीही कॅन्सरबद्दल असणारी जे सेवा आहेत, किमान kolhapurला तिकडे गेले तर 20 लाख, 25 लाख, 40 लाख असा खर्च होत असते. तिथं SJMमध्ये ते मोफत सेवा करून आणि त्या लोक खेडेगावातून येणारे जाणारे लोकांना अडचण होऊ नये म्हणून, अडचण झाले तर आणि बऱ्याच लोकांना इथं बसची सुविधा नाही आणि ते सुविधा स्वतः हॉस्पिटल माध्यमातून आज नवीन एक ॲम्ब्युलन्स ते सेवा सुरुवात झाले. त्याची सेवा ज्यांना कोणाला गरज आहे त्या सेवाचे लाभ घ्यावा असं मी शुभेच्छा देतो.